काय म्हणताय तुला
नाही ना आपल्याला.
त्याच त्याच मम्मी, त्या पोराला दिसत खाल्लं, दोनच दात होते त्याला.
कोणी काय हाणतंय, तुला कोणी मारतंय.
आपण दुपारी जास्त भात लावायला पाहिजे होता.
चिट्टूला होता ना.
मी पिल्यापुरता लावला, अजून हाय एक जण.
मी दिलतो तुला भरून, तू बोलली नको.
त्या पातेल्यात नव्हता रे बसत, कुकरमध्ये हे आहे ना.
P8 म्हणून P88.
कुठून आहे एक्झिट? इकडूनच आहे ना गुट्टा.
नाही, मागणंच ना.
काय माहिती बाबा आपल्याला.
पुन्हा पुन्हा जायचं, पुढे जायचं.
पिल्या माझा मोबाईल आणला का?
माहित नाही तुला दिलता बा मी.
बघू पप्पाचा व्हिडिओ बघू आपण.
नाकात बोट घालायला बसवलं याला.
होय,
अशा ड्युटी असतात गुट्ट्या. बघितलं का लोक ह्याला सुद्धा ठोकले तर.
क्लिअरिटीच नाही आली ह्या व्हिडिओला, आहे का नाही?
ए, तिथं कसं दिसतंय बघ नाही दात.
pune city बघ गुट्ट्या.
वाव,
तरी बघ ना मम्मी, एवढे जण आहेत. हा, केवढे आहेत, अख्खे भरून आहेत.
तरी गच भरले मॉल.
बघ ना.
किती गर्दी आहे मॉलला दिदा.
डायरेक्ट घ्यायचे गुट्ट्या गाडी खाली
म्हणजे
डायरेक्ट खटाक.
खड्ड्यातून होय,
काय अशी ड्रुंग ड्रुंग का?
गोल गोल. 11 वाजेपर्यंत ड्युटी आहे लोकांच्या.
11ला बंद होतोय.
पण बघ ना तिथं मॉलमध्ये वाटतं दुपारच आहे.
हे कुणी लपून बसलं तर.
हा, हाकालतेत ना,
कशाला पण बस अनाऊन्स बी करत असतील दादऱ्या.
हा
आणि घटला तर त्या लोक आत्ता येते बघ ना.
सगळीकडे माईक आहे ना. हा.
हा, आज उद्याच जास्त असेल, सॅटर्डे संडे.
किती गाड्या आल्यात बघ तिथं.
आपण एरवी आल्यावर नाही बघ एवढ्या लांब जात, एवढे लोक पण नसते,
नाही नाही, एरवी कुणीच नसतं.
ते पहिल्या ह्याच्यातच
कुणीच नसतं.
तिकडच्या साईडनच भेटती ना आपल्याला parking एरवी आल्यावर.
हा,
बरं आहे, मधले पाईप नसते त्या लोकांनी किती येड्यावानी केलं असतं.
बाबो.
चढावड लागली असती ना
हा, उगाचच म्हणजे त्या बाहेरच्या बेशिस्त सारखं इकडं घेतली आणि तिकडं घेतली.
ट्रॅफिक सारखं. हम्म.
पूर्ण गाडी येते.
आपण मागं सरायचंच नाही गुट्टू, तिथंच गाडी थांबवायची.
<laughs>
हां.
मम्मी, रात्र झाली.
बघ ना आता काय करू.
म्हणजे चिट्टा लेपड.
लेपट दिसली का जाताना?
बघूया.
बघायची मीटिंग चालली हो.
हम्म.
बीव्हीजीचे येतो सफाई कर्मचारी असतात ना बीव्हीजीचे.
ते बघितलं बघ आउटला.
काय अयो, आपल्या ह्याच्यात पैसे आहेत का वरती? आमच्या वयाचं शॉर्ट्स टाका वरती आज. हा, ह्याच्यातनं शॉर्ट्स तिथं दिसणार नाही का?
कशाचा?
ते असं कॅमेरा नाही काय, त्याचं शॉर्ट्स टाका.
हम्म.
समोर पण मॉल आहे का हो पप्पा? कोणतं मॉल आहे काय की समोर? मॉलच मॉल आहे. तुमच्या कॉलेजला असंच आहे गोल है ना, गोल चक्कर.
भात करशील ना ग?
तुला आहे ना बात?
जास्त अजून.